आज दाणवलेवाडी गावात होणार मराठ्यांचा शपथविधी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक होताना दिसत आहे. लवकरच येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझे मत मीच मतदार मीच खासदार म्हणत माण तालुक्यातील बऱ्याचशा गावांनी लोकसभेसाठी शपथविधीचा धडकाच लावलेला आहे. सर्वप्रथम काळचौंडी, त्यानंतर मोही व आज माण तालुक्यातील दाणवलेवाडी हे गाव शपथ घेऊन लोकसभेसाठी आपल्या गावातून मराठा उमेदवार जाहीर करणार आहे. सरकारने सगळे सोयरे अध्यादेशांची अंमलबजावणी करून मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतून ओबीसी मधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी सरकारवर दबाव वाढवण्यासाठी आज संपूर्ण राज्यातील मराठे एकवटले. आज संध्याकाळी होणारा मराठ्यांचा शपथविधी आपल्या माणदेश न्यूज या चॅनलवर दाखवण्यात येणार आहे. तरी पाहायला विसरू नका माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी संपादक केशव जाधव.
तुम्ही बघितलं असेल किंवा वाचलं असेल, आणि कसे एकत्व आणावे, हं? संत तुकडोजी महाराजांचं वाक्य बघा, त्या पद्धतीनं आपण एकत्र आला पाहिजे आणि आपण हा लढा एकत्र दिला.
वतीनं आपल्याला जे आता म्हणजे आरक्षण दिलंय, दहा टक्के जे दिलंय का नाही, ते टिकल न टिकल त्याचा काय अजून आपल्याला त्याचा अभ्यास नाही परफेक्ट, पण ते जे दिलंय तेच आरक्षण आपल्याला पन्नास टक्केच्या आतून पाहिजे आणि सगळे सोयरे हे आपल्याला भेटलं पाहिजे. आता जर आईचं नाव लावताय तर आपल्याला त्यांनी आपल्याला म्हणजे आईचं इकडचं जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर ते भेटलंच पाहिजे, म्हणजे सगळे सोयरे हे भेटलंच पाहिजे. एवढंच फक्त म्हणजे आपण पन्नास टक्केच्या आत आणि सगळे सोयरे हे दोन मुद्दा आपण कायमपर्यंत ठेवूया आणि त्याच्यावर आपण चर्चा करूया.
महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
बघा अशा
आरक्षणाविषयी आज या ठिकाणी जमलेला माझा हा मराठी बांधव समाज, सर्वात प्रथम या माझ्या मराठी बांधव समाजाला मावळ्यांच्या भाषेतला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
आपण किती बी प्रयत्न केला तर आपल्याला प्रत्येक वेळेला ते असे कोलतात गव्हर्नमेंट. भरपूर प्रयत्न केला, कोट्यानं लोक गेली वाशीपर्यंत, पण तरीसुद्धा हे गव्हर्नमेंटनं मान्य केलं नाही. याचा अर्थ काय माहिती आहे का, गव्हर्नमेंटला मुळात द्यायचंच नाही आणि आमचे मनोजदादा घेतल्याशिवाय राहणार नाही, ही नक्की ठरलेली गोष्ट आहे. त्यांनी कितीही प्रयत्न करू द्या, त्यांनी कितीही प्रयत्न करू द्या ना देण्याचा, पण मराठी समाज आता जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रातला उफाळून आलेला आहे. सगळ्याच्या मनास गव्हर्नमेंटच्या विषयी, सरकारच्या विषयी एक रोष पैदा झालेला आहे आणि हा रोष त्यांनी काढू शकत नाही आमचा ते, आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, एक लक्षात ठेवा. पण एकच गोष्ट आहे, म्हणून दादांनी काय सांगितलं होतं, प्रत्येक माणूस, प्रत्येक वस्ती वाडी जागे करा, कारण गेले सत्तर वर्ष आपण झोपलो आहोत. आता तरी सतर्क राहा आणि आता तरी टाइम वाया घालवू नका, वेळ वाया घालवू नका, गाफील राहू नका. आरक्षण हे आपण घेतल्याशिवाय राहणार नाही हे सर्वांना माहीत आहे, पण तोपर्यंतची मोठी कसरत आहे. कसरत म्हणजे कशी, आरक्षण असं काय सुखाने मिळणार नाही. संघटित संघटित झाल्याशिवाय संघर्ष नाही आणि संघर्ष झाल्याशिवाय तर काहीच मिळत नाही. साधं घरकुल घ्यायचं म्हटलं तर बावीस पडत एवढीच आहे. तर मग हे तर आज गव्हर्नमेंटकडून आपल्याला आरक्षण घ्यायचे आहे, ही एवढ्या इझी मिळणार नाही, खूप प्रयत्न करावा लागेल आणि प्रयत्न केल्याशिवाय काय मिळणार नाही. त्यासाठी आपण एक होऊया. सर्वात प्रथम आहे एक होणं. एक होणे म्हणजे संघटित होणं. संघटित होऊन कुठलेही काम असेल तर आसान होऊन जातं. जर वेगवेगळी फाटाफूट झाली ना तर ते आपल्याला शक्य नाही. परंतु आम्हीच एवढं समजतो की संघटित नाही, संघटित नाही, पण हा खालचा भाग संपूर्ण इतका संघटित आहे की आम्हाला जरा थोडं शरम वाटते, त्याच्यामागे एवढा भाग आमचा चालणार नाही. पण तरीसुद्धा जेवढे बी आहेत तेवढ्यांनी इथे याचा प्रयत्न करा आणि मनोजदादांना सहकार्य करायचा प्रयत्न करा, एवढे सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बघा, आपला आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात आलाय. आपल्याला हा मोठ्या ताकदीनं, मोठ्या युक्तीनं आणि बोलतात रणनीती नावाने जिंकायचा आहे. त्याच्यामुळं सकल मराठा समाजानं आता जो मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय, कारण लोक बोलत होती हा आता हे आंदोलन कुठं तर भरकटलंय काय, तर आता उलट एकदम सही ट्रॅकवरती आले. पहिलं आंदोलन म्हणजे आपल्याला रस्त्यावरती उतरायला लागायचं किंवा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून सकाळी उपोषण, बऱ्याच साऱ्या गोष्टी कराव्या लागायच्या. तरी सरकारने आपल्याला एवढं मोठ्या संख्येनं तिथं आपण गेलो, त्यांनी आपल्याला अध्यादेश दिला, तिथं गुलाल उधळायला लावला आणि शेवटी न टिकणारं दहा टक्के आरक्षण आपल्या पदरात टाकलं, आपल्या माथ्यावरती मारलं. शेवटी तीन दोन तीन दिवसापूर्वी जो निकाल आला मान्य कोर्टाचा, तर त्यांनी सांगितलं की बाबा जोपर्यंत पुढची प्रक्रिया याची कोर्टाची कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्ही नोकर भरती करू शकत नाही. म्हणजे ते ते आरक्षण सुद्धा उडणारच आहे. त्यामुळे हे आपल्याला सरकारने निव्वळ फसवणूक केली. आपली आणि जरांगे साहेबांची एकच मागणी आहे, जो तुम्ही वाशीमध्ये अध्यादेश दिला तो त्याला तुम्ही विशेष अधिवेशनात घेऊन तो पारित करून द्यायचा. आणि आता सगळ्यात आपल्याला मराठ्यांना सगळ्यात मोठा चान्स भेटलाय की येणारी लोकसभा त्यामध्ये प्रत्येक गावात उमेदवार द्यायचे. आपल्याला उमेदवार काय द्यायचे, जेणेकरून सरकारची कोंडी झाली पाहिजे की यांना सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पास करून दिल्याशिवाय, तो पारित करून दिल्याशिवाय त्यांच्याकडे गत्यंतर राहिले नाही पाहिजे. म्हणून आपण ही गनिमी कावा यूज करतोय. सरकार जर हुशार स्वतःला समजत असेल त्याच्यापेक्षा मराठा समाजना दहा पट हुशार आहे. म्हणून जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता जो लढा उभा राहतोय, सगळ्यांनी मोठ्या संख्येने उमेदवार भरती उमेदवारी भरायची आपल्याला. तर त्या अनुषंगाने आपण माण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन मिटिंग घेतोय, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना अजेंडा काय आपला तो समजावा. आपला सगळ्यात महत्वाचा अजेंडा आहे की सरकारची कोंडी करून दे, सरकारला कोंडीत पकडायचं. त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं एकत्र येऊन आपल्या गावातले दोन या तीन किंवा चार जे काही संख्येने उमेदवार उभा करायचे ते उभा करायचे, इच्छुकांनी फॉर्म भरायचे. आपल्याला बघा प्रत्येक गावाल्यांनी थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन करून त्या उमेदवाराचा खर्च उचलायचा. पंचवीस हजार रुपये डिपॉझिट आहे त्याचं, दोन केले तर पन्नास हजार रुपये. आता बघा शेवटी आपल्या मुलांचा प्रश्न आहे आणि शेवटी सरकारला कोंडीत पकडल्याशिवाय सरकार काय आपल्याला अध्यादेश तो पास करून देत नाही. त्यामुळे हा एक बोलतात ना सगळ्यात महत्वाचा चान्स आहे. यावेळेस जर खासदार म्हणजे लोक लोकसभेला जर झालं नाही, पुढे आणखी विधानसभा आहे, पण हा जो सात आठ महिन्याचा जो पाच सहा महिन्याचा किंवा सात आठ महिन्याचा जो पिरियड आहे तो मराठ्यांसाठी सगळ्यात महत्वाचा पिरियड आहे. बोलतात ना गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. सरकारला लोक लोकशाही पद्धतीने आंदोलन करून रोडवरती किंवा बऱ्याच साऱ्या गोष्टी लोकशाहीच्या पद्धतीने करून आपण सरकारकडून मागण्या मान्य करून घेतो. पण आपण एवढा मोठा सात आठ महिन्याचा संघर्ष उभा करून सुद्धा शेवटी सरकारनं आपल्याला ते न टिकणारं आरक्षण आपल्या माथ्यावरती थोपले. त्यामुळे हा सगळ्यात मोठा चान्स आहे आपल्याकडे की आपण जास्तीत जास्त संख्येने लोकसभे लोकसभेला उमेदवार उभा करायचे, जेणेकरून आपला न्यायाचं आणि आपल्या हक्काचं जे आपण अंमल अंमलबजावणी मागतोय सगळ्या सोयऱ्यांची ती आपल्याला भेटेल आणि आपलं येणारी फ्युचर, येणारे भविष्य, येणारी पिढी आपल्या बोलतो ना आपल्याला जो आता सत्तर वर्षापर्यंत जो अन्याय झालाय तो कुठेतरी पुसून जाईल आणि आपल्या येणाऱ्या पिढीला एक चांगला न्याय भेटेल. म्हणून सगळ्यांनी मोठ्या ताकदीने याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं. आता काय त्या वस्तीवरती तुमच्या ते प्रॉब्लेम झाल्यामुळे जास्त लोक आले नाही, ते ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, थोडंफार ऍडजस्ट करायचं असतं, कारण आपण तर एक्सपेक्ट केलं होतं की भरपूर सारे येतील, पण तिथं वस्तीवरती तुमच्या काही इश्यू झाला त्यामुळे ठीक आहे, त्याचा काही इश्यू नाही. पण तुम्ही सगळ्या बांधवांनी त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवा. आपण अं, जरांगे साहेबांची सभा लावतोय म्हसवडमध्ये, त्याच्यासाठी आपण हॉल पण बुक केला. आता आपल्याला बघा कसं सगळ्या बोलतात मोठ्या मोठ्या पदावरती आपलीच लोक असतील, त्यामुळं आपल्या मुलाचा विचार करा. थोड्या दिवस इलेक्शन, आपला नेता हे सगळं विसरून जा और आपण आपल्या फ्युचरचा विचार केला पाहिजे, त्या हिशोबाने आपण काम करायचं. जय शिवराय.